नमस्कार, मी सर्वस्वी महारनवर, अ, वै Maitri Welfare Foundation ची एक सदस्य. कौशल्याअंतर्गत अ, NariShakti दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
येस.
तर आमच्या प्रेक्षकांना सर्वप्रथम तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
नमस्कार, मी वनिता किरवे. अ, मी सौ माझी एक संस्था ओपन केलेली आहे, सौंदर्य कला संस्कार सामाजिक संस्था हे माझ्या सौंदर्याचं नाव आहे. आणि एक प्लस मी महिलांसाठी काम करते, ज्या यंग मुलींना आज थोडीशी प्रेरणा देते क्लासेसच्या बाबतीत.
हं.
क्लासेसमध्ये शिकून त्यांना छोटं मोठं पॉकेट मनी इतकं आपल्याला पेमेंट देता येईल एवढं करतो आपण काम.
अच्छा, तर अ, सौंदर्य कला संस्कार ही संस्था सुरू करण्यामागं तुमची प्रेरणा अ, कुठून भेटली तुम्हाला?
हम्म. हम्म. अ, खरं तर हे मोठं माझं अं, म्हणजे मी स्वतः त्या क्षेत्रातून निघालेली की माझी अशी मोठी अ, हे म्हणतात ना
आवड,
आवड की नवीन काहीतरी लेटेस्ट आलं तर नवीनमधून आपण काय करू शकतो.
नवीन शिकण्याची उ- उत्सुकता.
हां, तर तसं नवीन आत्ता लेटेस्ट बऱ्याचशा नवीन मुली आहे की त्या मुलींना काही क्लासेस करायच्यात पण त्यांना भेटत नाहीये.
हम्म. हम्म, हम्म.
ज्या जास्तीत जास्त म- द- म- श्रीमंताच्या मुली पुढं का जातात आणि गरिबाच्या मुली का मागं राहतात?
हम्म.
कारण की त्यांचं कारण आहे की त्यांना त्यांच्यापर्यंत शिक्षण हे जात नाही. तर आम्ही काय करतोय की कमी किमतीमध्ये शिकून आज त्या मुलींना, ज्या ग्रामीण भागातल्या मुलींना किंवा धुणं भांडी करणाऱ्या मुलींना आज कमी किमतीमध्ये शिक्षण देऊन आज त्यांना काम पण देतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीने आपले क्लासेस आणि वेगवेगळ्या क्लासेसमध्ये असे एकोणीस कोर्स आपण घेतोय आणि त्याच्यातून त्यांना मुलींना उभं करतोय पायावर त्यांच्या स्वतःच्या, कारण की त्या स्वतः खंबीर धरायला पाहिजे की कोणाकडं कोणाच्या हाताखाली काम नाही करायचं.
हम्म, हम्म.
माझं का तर मी माझ्या हातात कला असल्यामुळे आज मी स्वतः एवढ्या महिलांना शिकू शकते, तर माझ्याकडं पण अशा बऱ्याचशा लेडीज शिका पण आणि कमवा पण आणि तुम्ही दुसऱ्यांना शिकवा पण, अशा पद्धतीने चाललंय.
हम्म, हम्म. हा, तर या संस्थेअंतर्गत कोणत्या कोणत्या प्रकारचे कोर्सेस घेतले जातात?
माझ्याकडं फर्स्ट आरी वर्क आहे, हँड वर्किंग आहे, फॅब्रिक पेंटिंग आहे, ज्वेलरी मेकिंग आहे, प्लस लिप्पन आर्ट्स आहे.
हम्म, हम्म.
लहान मुलांना आपण राख्या बनवायला पण शिकवतो, महिलांना शिकवतो, कारण की बरेचसे बाहेर राख्यांचा प्रमाण सीझन वाईज सीझन बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात की थोड्या पैशामध्ये आपण इन्व्हेस्ट कस म्हणजे कमी पैशामध्ये आपण जास्त पैसे कसे कमवायचे ह्याचे मार्गदर्शन सांगतो आणि त्यांना शिकून त्यांना देतो काम.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही संस्था आपण अ, कधी चालू केली आणि चालू करताना कोणत्या कोणत्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं?
तसं तर म्हणायला गेलं तर माझ्या संस्थेला फक्त सात महिने झालेले आहेत.
अच्छा.
हां, सात महिने झालेत, पण काम मी दोन हजार तेरापासून करते.
हम्म.
कारण की ते तेव्हापासून माझं स्ट्रगल आहे की दोन पैसे माझ्याकडे हळूहळू आलेले आहेत, त्याच्यामुळे मी मागं पडलेले. पण मला असं वाटतं की मी काहीतरी करू शकते म्हणून मी संस्था रजिस्टर आता केलेली आहे. तर सात महिने झाले.
हम्म. अ, जेव्हा तुम्ही हे काम चालू केलं तेव्हा तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागलं?
अडचणी खूप होत्या.
हम्म.
अडचणी एवढ्या होत्या की माझ्या संस्थेला, संस्था नाही पण माझ्या स्वतःसाठी काहीतरी उभं करायचं असं ध्येय पकडून मला माझ्या घरातल्यांचा तर कोणाचा सपोर्ट नाही आहे. मी एकटीच आहे. डिवोर्स झालेला आहे माझा. मेन म्हणजे मी सिंगल वुमन्स असल्यामुळे तीन महिन्याची गरोदर मला जरा फॅमिली मॅटरमुळे मी बाहेर पडलेली आहे. माझ्या आईकडं राहून माझ्या बाळाला सांभाळून मला छोटासा बिझनेस मी घरातून स्टार्ट केला. माझं फर्स्ट पार्लर.
हम्म.
पार्लर हँडल करता करता मी असे छोटे मोठे क्लासेस घ्यायला लागले. क्लासेस म्हणजे मी स्वतःचं बनवायची, त्याच्यात बऱ्याचशा आजूबाजूच्या लेडीज बघायच्या की ताई तुम्ही हे जे बनवता ते खूप छान बनवताय, त्याच्यातून आम्हाला पण शिकायला भेटेल का?
हम्म, हम्म.
तर मी म्हणाले हो भेटेन, का नाही भेटणार. तर त्यांना असं म्हणजे त्या तिथून पासून माझी जर्निंग चालू झाली की त्यांना शिकवता शिकवता त्यांना काम देऊन आपल्याला हा एक काहीतरी करावं की बऱ्याचशा लेडीज आहे की माझी ही कला त्यांना आवड आहे शिकण्याची, तर ती मी देत गेले.
हम्म, हम्म. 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 तर आता नवीन मुली आपल्या संस्थेमध्ये ऍडमिशन वगैरे घेत असतात, तर अ, मुलींचा कल कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त वाटतो तुम्हाला?
जास्त करून आत्ता लेटेस्ट नवीन काय चालतंय, मॅट रांगोळी.
हम्म, हम्म. हा.
मॅट रांगोळी म्हणजे की आत्ताच्या पुढे मुली काय रांगोळ्या टाकणार नाही, त्यांना सगळं आयतं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळं मॅट रांगोळी, आरी वर्क, कारण की वेगवेगळ्या डिझाईनच्या ब्लाऊज घालायला त्यांना आवडतात.
हम्म.
सिलाई कोर्स, कारण की फॅशन आहे आता, वेगवेगळे सगळ्या गोष्टीमध्ये सिलाई कोर्समध्ये जास्त हे चालू आहे.
हम्म. हम्म.
तर ह्याच्यामध्ये आवड आहे. आणि बऱ्याचशा मुली म्हणतात रेझन आर्ट, लिप्पन आर्ट्स ह्या गोष्टी आवड वाटतात त्यांना शिकायला आणि ते आपण शिकवतो.
हम्म. हम्म, हम्म. तुम्ही आता मगाशी उल्लेख केला प्रशिक्षणानंतर त्या रोजगार सुद्धा कमवतायत, तर त्या बाबतीत काय सांगाल?
हो. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर अशा भरपूर लेडीज अशा झालेल्या आहेत की आपल्याकडे शिकल्या पण आहेत आणि ताई तुमच्या शिकण्यामुळं आज आम्ही चार जणींना शिकवतो पण आणि त्याच्यातून आपण एवढे एवढे पैसे आम्ही कमवले पण आहे, त्याच्यातून आमचं घर पण छान चाललेलं आहे आणि म्हणजे हॅपी वाटतं मला पण वाटतं की चला आज माझ्या काहीतरी शिकण्यामुळे आज त्या स्वतःचं घर चालवत आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, असं चाललंय.
आतापर्यंतचा तुम्ही एवढा प्रवास केला दोन हजार तेरा पासून ते आतापर्यंत, या प्रवासामधला असा अविस्मरणीय क्षण जो तुम्हाला आज आवर्जून सांगावासा वाटतो?
लॉकडाऊन.
लॉकडाऊन सगळ्यात मोठा प्रसंग मला आलेला आहे, कारण की लॉकडाऊन म्हटलं तर पार्लरवाले काही सगळे दुकानं बंद होती.
हम्म.
त्यावेळेस अ, नातेवाईकांचा कोणाचाच सपोर्ट नसल्यामुळं भाडेकरी थांबत नव्हते.
हम्म.
मी भाड्याने राहते, अजूनही भाड्याने आहे, माझं स्वतःचं घर नाही आहे. पण त्यावेळेस आम्हाला भाडं देण्यासाठी मी पैसे आणायचे कुठून?
हम्म.
पण अ, भरपूर म्हणजे जॉब करणारी पण लोकं बाहेर कांदे, बटाटे सगळं विकायला बसले होते. पण मी नाही का, माझ्या मुलाला घेऊन मी कुठं रस्त्यावर बसू?
हम्म. हम्म.
मग मी म्हटलं का म्हणून? जर समजा दुकानवाल्यांना प्रोडक्ट आपल्याला द्यायचे तर बरेचसे दुकानवाले मार्केटमध्ये जाऊन घेण्यापेक्षा आज मी स्वतः घरातून सीझन वाईज सीझनचं मटेरियल बनवून देत होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आल्या राख्या, छोटे चिनी मातीचे गणपती तयार केले होते. प्लस त्याच्यामध्ये आपण गणपतीचे वेगवेगळे डेकोरेशनच्या वस्तू, रांगोळ्या ह्या गोष्टी मी कमी किमतीमध्ये मुलींना घेऊन तोंडाला मास्क लावून आम्ही कामं करत होतो घरामध्ये.
हम्म.
की मला घरामध्ये छान रिस्पॉन्स पण मुलींचा भेटला, कारण की त्यावेळेस गरज होती सगळ्यांना दोन पैसे काहीतरी भेटावे आणि आम्हाला सगळं फोनवरच कॉन्टॅक्ट चालू होतं, दुकानवाल्यांचे ऑर्डर येत होते, घरातून ते माल घेऊन पण जात होते आणि हे सीझन वाईज सीझन चाललं होतं.
हम्म. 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 हम्म.
कारण की पार्लरचे दुकानं तर ओपन करूनच देत नव्हते, म्हणून आम्ही छोटंसंच चालू केलं.
हम्म. मग तुम्ही जे पण प्रोडक्ट्स वगैरे बनवता त्याचा मार्केटिंग करण्यासाठी तुम्ही काय काय करता म्हणजे?
हं. मेन म्हणजे आम्ही भेट देतो एक्झिबिशनमध्ये, प्लस मार्केटिंगसाठी होलसेलवाल्यांना पण भेट दिलेली आहे.
हम्म.
तिथून पण बरेचसे त्यांना आपले युनिक हँडमेडच्या गोष्टी आवडतात. आणि प्लस माझ्याकडं अशी एक टीम पण तयार झालेली आहे की मुलींची, की कॉलेज स्टुडंट पोरी आहे, सकाळपासून ते दुपारपर्यंत ते कॉलेजमध्ये जातात आणि इतर वेळी घरामध्ये हँडमेडच्या वस्तू बनवून त्यांची आज टीम आपल्या संस्थेच्या नावाने एक्झिबिशनचे असे वीस स्टॉल बनवलेले आहेत की वीस जणी त्या माझ्यासोबत स्टॉलला येतात.
हम्म.
पण आमच्याकडे दहा रुपयापासून पाचशे रुपयाच्या किमतीचेच प्रोडक्ट असतात की सामान्यातले सामान्य लोकंसुद्धा घेतात.
हम्म. हम्म.
हां, अशा पद्धतीने त्यांना एक आपण मार्ग दाखवलेला आहे विक्रीचा, कारण की तुम्ही मार्केटिंग पण करू शकता.
हम्म. हम्म.
स्वतः बनवताय तर थोडंसं मार्केटिंग आलंच पाहिजे.
हम्म. तर तुम्ही एकट्याने सर्व हे स- सगळं निर्माण केलेले, आपली संस्था अ, चालू केली, नंतर हे साम्राज्य उभं केलंय, तर अ, महिला सक्षमीकरण याबद्दल तुम्हाला काय सांगावं वाटतं आत्ताच्या मुलींना?
हं. अ, आत्ताच्या मुलींना तर खरंच आणि महिला सक्षमकरी मेन म्हणजे खरंच छान आहे, कारण की ह्याच्यातून ना मुलींना माझं एवढंच सांगणं आहे की जे मी करते, माझे जे दिवस आलेले ते तुमच्यावर यावं नाही.
हम्म.
हे जर तुम्ही हां, शिक्षण जेवढं गरजेचं आहे तेवढंच कला गरजेची आहे.
हम्म.
आणि जर कला तुम्ही घेतली, एक प्रत्येक जणींनी स्वतःचा बिझनेस जर केला आणि तर त्याच्यातून ना आपला देश आणि आपल्या मुली कधीच रिकाम्या राहणार नाही, कधीच कोणाच्या पुढे हात पसरणार नाही.
हम्म. हम्म.
माझं हे मत आहे आणि सगळ्या मुलींना हेच प्रेरणा आहे की तुम्ही पण शिका आणि दुसऱ्यांनाही शिकवा.
आता मुली तुमच्या इकडे शिकायला वगैरे येत असतील, मग त्यांचं पण शिक्षण आणि हे शिकणं वगैरे बाकीचं कला आहे ही एक, तर ती पण जोपासली गेली पाहिजे.
हं. हं. बरोबर.
तर त्यांना पण काही अडचणी येत असतील तर अ, मग त्यांच्या घरच्यांना किंवा त्यांना काही तुम्हाला सजेशन?
त्यांना मी जास्त मोठ्या बिझनेसमध्ये घुसवतच नाहीये.
हम्म
त्यांना इन्व्हेस्ट फक्त कितीचे हजार रुपयाचे.
हम्म
हजार रुपयाचे पाच हजार रुपये कसे कमवायचे हे मी त्यांना मार्ग दाखवते.
हम्म
आज ज्वेलरी हे पहिला मुद्दा आहे. ज्वेलरी, कापडी ज्वेलरी कापडी ज्वेलरी आज वेगवेगळ्या trending मध्ये खूप चाललेली आहे, कारण की त्याला पुठ्ठ्याचं आणि रद्दी कापडाचं काम आहे. त्याच्यात जास्त इन्व्हेस्ट हा प्रकार लागतच नाहीये.
हम्म
तर त्या कापडाचे ज्वेलरी आज दोनशे तीनशे चारशे हे एक्झिबिशनमध्ये खूप आवडीने हौशी लोक घेतात, तर त्याच्यातून पैसे त्यांना मिळून जातं.
हम्म.
म्हणजे हा फर्स्ट मुद्दा मी त्यांना तो देते.
म्हणजे हम्म
परत बरेचसे सीझन वाईज सीझनच्या गोष्टी आहे, पण तुम्ही जर एक युनिक असे प्रोडक्ट जर घडवलं तर ते मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने जास्त किमतीने जातं.
हम्म हम्म. म्हणजे जॉब करणाऱ्या किंवा श- शिक्षण घेणाऱ्या महिला मुली सुद्धा आपलं सगळं दैनंदिन कामकाज सांभाळून हे शिकू शकतात आणि याच्यातून पण उत्पादन करू शकतात.
हं. हो. करू शकतात, बरोबर आहे.
तुमची अजून ह्या संस्थेमार्फत भविष्यातील प्र प्रकल्प, उपक्रम काय राबवण्याची इच्छा आहे? म्हणजे अजून पुढे काय करायचंय तुम्हाला?
मला तर भरपूर काय काय करायचं आहे. मला मी तर मेन म्हणजे ग्रामीण भागामध्ये माझं तर आत्ता एक योग असा चाललेला आहे की यंग मुलं ना सगळे ग्रामीण भागामधून पुण्यामध्ये यायला लागल्या, शहर ठिकाणी यायला लागल्यात आणि आपल्या पूर्वजांना गावातच ठेवायला लागल्यात.
हम्म हम्म हम्म
तर ते न करता त्या मुलांनी त्यांनाही लक्ष दिलं पाहिजे. पण त्यांचं काय झालं, आता मी अशा ग्रामीण भागात गेलेले की वयस्कर जास्त आहेत लेडीज आणि यंग मुली आणि मुलं ही सगळी शहरात गेलेले, तर त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते मी करणार आहे.
हम्म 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 हम्म
कारण की त्यांनाही दोन पैशाची गरज असते, पण मुलं त्यांच्यापर्यंत ते पेमेंट देत नाही. त्याच्यामुळं मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. बऱ्याचशा अशा आजी आहेत की ताई आमच्यासाठी पण काहीतरी काम आणा ना, आम्हाला कोणच देत नाही, आम्ही पण करू शकतो.
हम्म हम्म हम्म
तर मग मी म्हटलं की नाही करू शकतोय आणि करणार आणि मी ते देणार आणि मी त्यांच्यापर्यंत जाणारच आहे.
हम्म हम्म
मला इथून पुढचं म्हणजे आपल्या मम्मी लोकांना पण आलं पाहिजे, म्हणजे माझी मम्मी हा. <laughs> तर माझ्या मम्मीला जसं माझी आई आहे, माझी आई सुद्धा म्हणजे पन्नासच्या घरात होती, ती कष्ट करत होती घरात बसून.
हम्म हम्म
तर मला कसं वाटतंय की माझ्या म्हणजे एक माझ्या आईला पण पॉकेट मनीची एक गरज असते, तसंच प्रत्येक अशा आजी आहेत की त्यांनाही गरज आहे, पण ते मागू शकत नाही.
हम्म
कधी कधी मुलाकडेही नाही, सुनाकडेही नाही, कोणाकडेही मागू शकत नाही.
हम्म
पण त्यांना जर ते स्वतः कष्ट करून जर दोन पैसे मिळत असतील तर साहजिकच आहे ते करणार आणि मला त्यांच्यापर्यंत त्याच्यासाठी जायचंय.
हम्म हम्म.
हां.
म्हणजे तुमच्या संस्थेमुळं फक्त तरुण मुलीच नाही, तर वृद्ध महिलांना सुद्धा स्वतःच्या पायावर उभं पायावर उभं राहता येते.
नाही, येस, बरोबर आहे. कारण की माझ्याकडे शिक्षणाची वयाची कसलीच अट नाहीये.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला ही संस्था चालवत असताना कोणती मदत होते का, खाजगी, सरकारी?
अजिबात नाही, कशाचीच मदत नाही आहे अजून तर. मी माझ्या सगळ्या हिमतीवर करते. माझा एका बिझनेसचा पेमेंट आला तर त्या बिझनेसचा पेमेंट दुसऱ्या मटेरियलला वापरता येईल असंच चाललेलं आहे. सध्या माझं कसलाच बिझनेस नाही आहे, म्हणजे बिझनेस नाही म्हणजे कुणाकडून मदत नाही आहे.
हं. अच्छा.
हां.
तर अ, तुम्हाला आता आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्यावा वाटतो?
मेन म्हणजे संदेश असेच आहे की माझ्यासारख्या बऱ्याचशा लेडीज आहेत, त्यांना तर तुम्ही माझ जसं माझा आता इंटरव्ह्यू जसं घेतलाय तसं तिचाही घ्या, तिलाही पुढे आणा.
हं. हं.
आणि मेन म्हणजे ना की माझं एवढंच म्हणणं आहे की आता काय सांगू म्हणजे
हं, हं.
की हे खूप छान काम करताय तुम्ही. आणि मेन म्हणजे ना आत्ताच्या ज्या मुलींसाठी तर मेन तर मी मुलींच्याच बाबतीत बोलू शकते, कारण की मुलींनी खरंच माझ्यासारखे एक काहीतरी ठाम निर्णय घेतला ना तर तुम्ही करू शकता.
हं.
मुलींमध्ये खूप ताकद आहे आणि ती ताकद तुम्ही दाखवा.
हं.
तुम्ही जर दाखवले नाही तर ती अशीच राहणार आहे आणि करू शकता. तुम्ही ठाम निर्णय घेतला ना एकीपणामुळे तर सगळेजण करू शकतात. आणि मला तर असं वाटतं की आत्ताच्या यंग मुलींनी ना शिक्षणाकडे लक्ष देतात तसं थोडंसं कलेकडे पण लक्ष द्या आणि कलेतून दोन पैसे तुम्ही बिझनेस, आणि बिझनेस मेन आहे. तुम्ही कोणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा ना तुम्ही स्वतः बिझनेसमॅन हो ना, काय गरज आहे कोणाकडं.
हं.
आज मारवाडी लोक आपल्या इथं येऊन, आपल्या देशामध्ये येऊन ते मोठे होऊन त्यांचे बघा बंगले बंगले चाललेत आणि आपण राहिलोय मागं, मी पण भाड्यानेच राहते.
हं.
म्हणजे माझं कसं म्हणणं आहे की आज आपण त्यांना का आपण खरेदी करताना आपण मारवाड्यांकडूनच घेऊन घेतोय ना, आणि त्यां पैसे म्हणजे कसं, माझं एवढंच म्हणणं आहे सगळेच मारवाडी नाही पण आपले मराठी लोक बिझनेसमध्ये नाही आहेत, कमी आहेत, कमी टक्क्याने आहेत, तर ते वाढवा.
हं. हं.
जर आज नाही जेंट्स उभारकी घेत तर लेडीज करा, लेडीजांनी पण उभारकी घेऊ शकतात ना. आज जेंट्स लोकांनी पण त्यांच्या मिसेसांना परत त्यांच्या बहिणींना प्रेरणा दिलीच पाहिजे. ह्या कमी वयात झालं, कमी वयात लग्न झाल्यावर त्या मुलीकडून काय अपेक्षा करू शकतात आपल्या सासरकडची लोक.
हं.
आणि खूप म्हणजे बंधनं होती मला, त्या बंधनात लवकर मुलं झाल्यामुळं माझ्या आणि माझ्या मुलांना साठी काही खाऊ घ्यायचं म्हटलं ना तरी मला नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे. तर माझ्या नवऱ्याकडून किंवा माझ्या सासूसासऱ्यांकडून दहा रुपये मागायची पण मला चोरी होती, भीती वाटायची. तर मी म्हटलं माझ्या हातात एवढी कला असून मी का नाही का मागू मी त्यांच्याकडे.
हं.
तर मी एखादा म्हणजे माझं एक सांगते, मी सिलाई कोर्ससाठी म्हणजे ऑलरेडी मला कपडे येत होता, माझ्या आईकडं लहानपणापासून मी करायची. माझ्या घरात मशीन होती, त्या मशीनीवर मी कपडे शिवून शेजारच्या ले मला लहान मुलं लय आवडतात, लहान मुलां म्हणजे एका मुलीला मी कपडे शिवून दिले माझ्या साडीचे.
आणि ते मुलीने घातले आणि माझ्या सासू सासऱ्यांनी ते पाहिलं. दुसऱ्या दिवशी ती मशीन विकून टाकली. का तर ते म्हणतात हा भिकार धंदा आमच्याकडे करायचा नाही. मग हे का? म्हणजे अशा गोष्टी बंधनात बऱ्याचशा लेडीज लेडीज लोकांना वेगवेगळं काढायचं असतं बाहेर, पण कुठंतरी फॅमिलीमुळं ना ते गप्प बसतात, त्यांना ते काढता येत नाही. माझं हे झाल्याच्या नंतरून बरेचसे मी संघर्षातून आलेली आहे बाहेर की असं नाही झालं पाहिजे. प्लस माझं जस जेव्हा डिवोर्स झाल्याच्या नंतर मी खूप फ्री झाले, कोणाचं बंधन नाही, कोणाचं काय नाही, मी फ्री झाले. पण मी खूप आर्थिक परिस्थिती माझ्या पैशामुळे होती की मी काय करू शकते, काय करू शकते. तर छोट्या छोट्या गोष्टीवरून मी जसा बिझनेस माझा वाढत गेला, लोकांना आवडत गेले काय काय वस्तू मी बनवायची, त्यांना खूप युनिक वाटायचं, काहीतरी वेगळंच आहे हे. असं करता करताना ह्याच्यातून दोन पैसे भेटत गेले, विकत घ्यायला लागले, ताई आम्हाला हे द्या. मी अशी द्यायची, पण नंतरून त्यांना लाज वाटायची, नाही ताई आम्ही हे घ्या दोन पैसे घ्या, असं बोलून बोलून हे मला असं वाटलं की ह्याच्यातून आपण दोन पैसे कमवू शकतो. तिथून पुढं मी शा म्हणजे साड्या घेऊन यायची, जे रफ साड्या म्हणजे दुकानामध्ये डॅमेज झालेल्या साड्या असतात, कुठं कुठं डिफेक्टिव्ह असतात, तर त्या साड्यांना छानसं असं फुल एम्ब्रॉयडरी करायची हातावर. तर त्या एम्ब्रॉयडरीची साडी त्यांची परत विकली जात होती. हे काम मी घ्यायची. एका साडीचा तो किती द्यायचा, पन्नास रुपये त्यावेळेस. तर ते साड्या घेऊन यायची, मला पॉकेट मनी मला दोनशे रुपये भेटले, मला असं वाटायचं दोन हजार रुपये भेटले त्यावेळेस, का तर घरातून मला बाहेर एंट्रीच नव्हती. तर असं करून करून आज मी माझी कला लोकांना दिसत गेली की काहीतरी आहे, हे वेगळं काहीतरी करतात आणि हे छान करू शकतात. जर त्या दुकानवाल्यांनी एक ऑब्झर्व केलं की ताई तुम्ही छान करताय, हे मस्त, म्हणजे आमच्या साड्या विकल्याही जातात, तर ह्याच्यातून दोन पैसे वाढत वाढत मला त्यांनी बोलले की तुम्ही काम पण करू शकता. मग त्यांनी आम्हाला लटकन दिले, ब्लाऊजला लावायचे लटकन. ते लटकनाचं काम मी सुरुवात केलं फर्स्ट. तर घरात बसून माझं बाळ लहान असल्यामुळं मला बाहेर कुठं जाता येत नव्हतं, तर ते आणि पार्लरचं करता करता माझा हा छोटा एक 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 बिझनेस वाढत गेला. आणि शेजारच्या महिलांना लय आवड वाटायची, त्या पण मला हेल्प करायला यायच्या. मग हेल्प करता करता त्यांनाही दोन कामं देऊन देऊन आम्ही हे माझं हेच झालं, म्हणजे क्लासेसच झाले की आता मी ग्रामीण भागात पण छान क्लासेस घेते. फर्स्ट क्लास माझा ना सगळ्यात मोठा कोकणामध्ये झाला. त्याच्यामध्ये आदिवासी पण लेडीज होत्या, त्यांनाही जरासं युनिक वाटलं. आरी वर्कचे क्लासेस घेतले आपण, खूप कमी रेटमध्ये प्रोडक्ट प्रोडक्ट त्यांना देऊन केलं, म्हणून त्यांना खूप आवडलं पण. आणि आत्ता त्या स्वतः त्यांच्या फॅशन डिझायनिंगच्या म्हणजे शॉपमध्ये आज आरी वर्कचे क्लासेस घ्यायला लागले. म्हणजे मला ते आवड वाटली की माझ्या स्टुडंट आज खूप पुढे चालल्यात. तेच, बाकी काय नाही. पण असंच जसं मी जर एवढ्या जणांना बनवू शकते, मी तर एकटीच आहे, मग आज माझ्या किती टीचर झाल्या. तसंच म्हणजे महा तशाच तुम्ही पण बना आणि तुम्ही पण अनेक टीचर करा की जेणेकरून आपल्या कोणत्याच मुली अडाणी राहणार नाही कलेमध्ये.
हम्म. आता आ, तुमची कला फारच सुंदर आहे. आम्ही इंस्टाग्रामवरती पण बघितलेलं आहे तुमचं हँडल आणि तुमचं प्रेम पण आम्हाला दिसून येते कलेवरचं.
हम्म.
तर अ, अशी एखादी अ, कलेला तुमच्या दाद मिळाली आहे का, तर ती तुम्हाला खूप छान समाधानकारक वाटले आणि ती तुम्हाला शेअर करावं असं वाटतं?
हम्म, हम्म, हम्म. अ, आव- मला वाटतंय म्हणजे तसं म्हणायला गेलं ना तर कला म्हटलं तर देवीचं पेंडंट मी पहिल्यांदा केलं तर मला शाळेतल्या टीचरांनी खूप आवड केलं, कारण की मी घालून जायची, मला आवडायचं, काही फंकी घालून जायची मी.
हम्म, हम्म.
तर ते माझी कला समोरच्याला आवडते तर मला घालायला काय वाटत नाही. तुम्ही एवढं मोठं बटबट का घालता नाही का, काही काही विचारतात, पण मला आवडतं म्हटलं, कारण की युनिक काहीतरी साडीवर असं वेगळं फॅन्सी घातलं ना तर माझं फ फर्स्ट ते देवीचा मुखवटा, तर त्याच्यातून मला ना अ, शाळेतल्या टीचरांना खूप युनिक वाटलं.
हां. हम्म, हम्म. हम्म.
तर त्याच्यातून मला त्यांची ना दोन तीन टीचरांनी बोलले की आम्हाला पण पाहिजे. तेव्हा मी दीडशे रुपयाला विकायच होते, का तर त्याला जास्त इन्व्हेस्ट लागत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
आत्ता त्याच टीचर माझ्याकडून बल्कनी स्टॉक घेतात.
हम्म.
आता त्याच्यामध्ये आलं सीझन आपला दांडियाचा, दांडियाच्या वेळेस पण मी जरा युनिक देवीमध्ये करते.
हम्म.
कधी कधी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण लेडीज घेतात. कुणाला रिटर्न गिफ्ट पाहिजे असेल त्यांनाही देवीचं मुखवट्याचं गळ्यातलं मंगळसूत्र घ्यायला खूप छान वाटतं, ते एक जातं.
हम्म, हम्म.
प्लस आत्ता माझं अ, रांगोळीचं पण आहे, मॅट रांगोळी.
हम्म.
तर मॅट रांगोळीमध्ये पण जास्तीत जास्त, कारण की ना मॅट रांगोळी इन्स्टावर आणि अ, ह्याच्यावर गुगलवर ह्याच्या अ, त्याचा खालचा जो बेस आहे ना तो मॅट वेगळं लावलेलं असतं आणि गननी गनच्या स्टिकनी चिटकवलेलं असतं, त्याच्यामुळं ती रांगोळी कॉस्टली जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मी म्हटलं की जर ती रांगोळी एक फुटाची रांगोळी जर तुमची सहाशे रुपयामध्ये कोण घेणार आहे? सामान्य लोक तर नाही घेऊ शकत, माझे ग्रामीण भागातले तर नाहीच घेऊ शकत.
हम्म. नाही.
तर त्याच रांगोळीला आपण स्वस्तात मस्त कशी करू आणि त्यांना तेच पॅटर्न जर द्यायचा असेल तर मग मी ती रांगोळी जर दोनशे रुपयाला देत असेल तर काय हरकत आहे? सहाशे रुपयाचं पॅटर्न दोनशेला मी देत असेल तर ती कशा कशावर बनवली?
हम्म.
तर मी पेपरचा वापर केलाय, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ.
हम्म.
पेपर ही रांगोळी, रांगोळी काही लय आपल्याला धुवून बिवून यूज नाही करायची, रांगोळी ही चेंज होत राहते.
हम्म.
मग त्याच्यापेक्षा तुम्ही साध्याच ह्याच्यामध्ये, म्हणून मी कमी किमतीमध्ये रांगोळी, तर आता रांगोळीचं जास्त माझा क्राऊड चाललेला आहे.
हम्म.
माझा सीझनमध्ये ना, सीझन नाही, बारा महिने सीझन चालू झालाय रांगोळीचा, कंटिन्यू ऑर्डर चालू आहेत.
म्हणजे फक्त संस्थेच्या अंतर्गतच नाही तर तुम्ही बाहेर पण उपक्रम वगैरे राबवता?
हो हो हो, बाहेर पण, ग्रामीण भागात जास्त.
अच्छा. ग्रामीण भाग.
हां,
धन्यवाद मॅम. अ, मैत्री फाउंडेशनच्या NariShakti दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ काढून आलात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
Thank you.